हाजारवाडी जवळ दूध टँकर चारचाकीची जोरदार धडक, बोरगावचे दोन तरुण ठार तर एक गंभीर जखमी. तासगाव भिलवडी मार्गावरील HP gas factory, Hajarwadi, तालुका पलूस जवळ आज चितळे डेअरीचा दूध वाहतूक करणाऱ्या टँकर आणि चारचाकीची अत्यंत भीषण धडक झाली. या अपघातात चारचाकीमधील दोन व्यक्ती जागीच ठार झाले असून कार चालक गंभीर जखमी झाला आहे. अपघात इतका भयानक होता की चारचाकी गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. यामुळे गाडीतील ओंकार बंडूपंत हिंगमेरे वय 27 वर्ष आणि अधिक आनंदा शिंदे वय 28 वर्ष, दोघेही राहणार बोरगाव, तालुका तासगाव, या दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातात कार चालवत असलेले आशुतोष विठ्ठल जाधव वय 25 वर्ष, राहणार बोरगाव हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ तासगाव येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, तासगाव तालुक्यातील बोरगाव येथील ओंकार हिंगमेरे, अशोक शिंदे व चालक आशुतोष जाधव हे चारचाकी क्रमांक MH 10 EK 8005 या गाडीतून आज दुपारी बोरगावहून भिलवडीकडे जात होते. हाजारवाडी येथील HP gas फॅक्टरीजवळ गाडीला ओव्हरटेक करत असताना भिलवडी स्टेशनकडून तासगावकडे जाणाऱ्या चितळे डेअरीचा दूध वाहतूक टँकर क्रमांक MH 10 DT 3046 याला डाव्या बाजूला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की चारचाकी गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात अशोक शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर ओंकार हिंगमिरे व चालक आशुतोष जाधव हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना तासगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान ओंकार हिंगमिरे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे, तर चालक आशुतोष जाधव यांची प्रकृती चिंताजनक आहे. परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस.